नमस्कार, मी अभिलाषा Saubhagya Mangalsutra चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. काल आपण काळ्या पिवळ्या मण्यातले गंठण पाहिले, त्यानंतर आज मी तुम्हाला दोन लाईनचे काळ्या मण्यांचे गंठण दाखवत आहे. त्यासाठी आधी सगळ्यात आधी दोऱ्यामध्ये मागच्या साईडला काळे मणी वळून घेऊन त्यानंतर समोर तीन सोन्याचे मणी टाकून घेतलेले आहेत. माझ्याकडे सोन्याचे मणी सव्वीस आहेत, त्यामुळे एक साईडला तेरा तेरा मणी मी वळून घेतलेले आहेत, जे की तीन तीनच्या टप्प्यावर चार ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ज्याप्रमाणे मी एक साईड वळून घेतलेली आहे त्याचप्रमाणे तुम्ही ते सेम डिझाईन घरी बनवू शकता. आणि ज्याप्रमाणे एक साईड बनवून झाली त्याचप्रमाणे त्याच मापात दुसरीही साईड मी वळून घेतलेली आहे. दोन्ही साईड समोर पेंडलला जोडून घेऊन त्यानंतर मागच्या साईडला त्याला धाग्याचे पॅक केलेले आहे. तुम्ही हे डिझाईन तुमच्यासाठी बनवू शकता किंवा तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट करू शकता. मी हे स्वतः तुम्हाला डिझाईन तुमच्या मण्यांमध्ये बनवून देईन. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ आणि नवीन डिझाईन सोबत. तोपर्यंत पाहत राहा आमचे चॅनल Saubhagya Mangalsutra.